मुंबईत भीषण अपघात. भांडुप रेल्वे स्थानकाजवळ भरधाव पालिकेच्या बसने 13 जणांना चिरडले, 4 जणांचा मृत्यू. मुंबईत एकीकडे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आला असतानाच भांडुप येथे एक हृदयद्रावक घटना घडली आहे. भांडुप रेल्वे स्थानकाजवळील बस डेपो परिसरात भरधाव पालिकेच्या बसने 13 प्रवाशांना चिरडल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. या अपघातात 4 जणांचा मृत्यू झाला असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार कामावरून घरी परतणाऱ्या प्रवाशांवर अचानक ही बस आदळली. बस चालकाचे नियंत्रण सुटल्याने हा अपघात घडल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. अपघातानंतर परिसरात एकच गोंधळ उडाला असून नागरिकांनी तात्काळ मदत कार्य सुरू केले. जखमी प्रवाशांना तातडीने नजीकच्या रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. काही जखमींची प्रकृती गंभीर असल्याची माहिती आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि बेस्ट प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले असून अपघाताचे नेमके कारण शोधण्यासाठी तपास सुरू आहे. या दुर्घटनेमुळे भांडुप परिसरात शोककळा पसरली असून नागरिकांकडून बेस्ट बसच्या वेगावर आणि सुरक्षेवर प्रश्न उपस्थित केला जात आहे. INDIA NEWS R7 साठी अनुभव भागवत, मुंबई.